बातमी आहे Kirit Somaiya यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. धारावीकरांचं पुनर्वसन आसपासच करावं अशी मागणी Kirit Somaiya यांनी केलेली आहे. भाजपा नेता Kirit Somaiya यांनी धारावीकरांच्या पुनर्वसनासंदर्भात ही मागणी केलेली आहे सरकारकडे. भाजपा नेता Kirit Somaiya यांनी धारावीकरांच्या पुनर्वसनासंदर्भात मागणी केलेली आहे की धारावीकरांचं पुनर्वसन हे आसपासच करावं, फार दूर न करता धारावीकरांचं पुनर्वसन हे जवळपासच व्हावं अशी मागणी सरकारकडे Kirit Somaiya यांनी केलेली आहे.
मुलुंड डम्पिंग ग्राउंडची 41.36 एकर जागा यावर महापालिकेचा प्रकल्प अजून 6 वर्ष सुरू राहणार आहे, म्हणून मुलुंडला धारावी प्रकल्पासाठी कोणतीही जागा देता येणार नाही. धारावीतील पात्र लोकांचं पुनर्वसन धारावी येथे व अपात्र लोकांचं पुनर्वसन धारावीच्या 2-5 किलोमीटर अंतरात करावं असा आग्रह मी महाराष्ट्र सरकारकडे केला आहे.